हाय, हॅलो, नमस्कार. एक मिनिट, दोन चिमण्या आहेत ना त्या बाहेर तुमच्या तुम्हाला दाखवते. डाळीमध्ये दोडका आणि तूर डाळीमध्ये जेव्हा डाळीची आमटी करतो ना आपण तेव्हा शक्यतो आता कवळे कवळे दोडके येतात बाजारामध्ये, तर दोडका मी घालणार आहे. तुम्ही बघू शकता हा घालणार आहे. मला सुरी सापडत नाही, कुठे ठेवले ते. एक मिनिट. दोडक्याच्या मी शिरा काढून घेतलेल्या आहे आणि बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. वरच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत, बारीक चिरून घ्यायचं आहे. टोमॅटो मी बारीक चिरून घेतला चौकोनी, बघू शकता याप्रमाणे चिरून घ्यायचा आणि हा सगळा डाळीमध्ये घालायचा आहे आपल्याला. दोडका पण घालते. टोमॅटो मिरची वगैरे आधीच धुतलेली होती, त्यामुळे धुवून नाही घेतली मी, आधीच धुतलेली असते डब्यामध्ये एका. आणि दोडका घातलेला आहे तो फक्त धुतलेला नव्हता, त्यामुळे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2-3 पाण्याने. आणि वरच्या शिरा काढून घेतलेला आहे. 2 मिरच्या घातल्यात, हळद घातले, हिंग घातले, गरम मसाला घातला आहे थोडासा. गरम मसाला घातल्यानंतर चांगली चव येते आमटीला. दोडका घातला आहे त्यामुळे गरम मसाला जरूर घाला, खूप छान लागते आमटी दोडका घातलेली. आता मी कुकर लावून घेते. शक्यतो कुकर लावताना छोटा बर्नर असतो ना त्याच्यावरच कुकर लावत जा, गॅसची पण बचत होते आणि ह्या कुकर छोट्याशा कुकरांना मोठ्या गॅसची काही गरज लागत नाही, गॅसची बचत होते आणि ते शिजतात पण. अन्न जे आपण शिजवायला ठेवलं ते शिजतं पण चांगली. खरं महत्त्वाची टिप्स आहे की जेव्हा तुम्ही छोटे कुकर लावाल तेव्हा मोठ्या गॅस बर्नरवर नाही लावायचे. हे छोटे बर्नर असतात ना, 3 असतात, तर त्यातला एक छोटा असतोच आपला, त्या छोट्या गॅसवर लावायचं. आपलं अन्न पण छान शिजतं, गॅसची पण बचत होते. आणि शक्यतो काय काय इंस्ट्रक्शन दिलेले पण असतात, कुकरच्या बॉक्सवर दिलेले असतात की छोट्या बर्नरवरच हे यूज करायचा कुकर म्हणून असं. आता मी कुकर लावून घेतलेला आहे, 3 शिट्ट्या झाल्या की बंद करते. इकडे भात पण होत आलेला आहे माझा. हा भात थोडाच दिसतोय पण 4-5 माणसं तर आरामात हा भात खाऊ शकतात, एवढा भात होतो. कारण हा भात तांदूळ आहे ना थोडा फुलतो जरा, त्यामुळे जास्त भात होतो त्याचा. पाऊण वाटी बेसन घेतलं मी, थोडंसंच गोड करणार आहे, कारण आता श्रावण महिन्यामध्ये ना खूप गोड खाणं झालं. आता गणपती परत नवरात्र, आता गोड खाणं होणार आहे आणि श्रावणापासून गोड खाण्याची खूप सुरुवात असते, रोज गोड असतं थोडंसं, त्यामुळे मी थोडंसंच मोदक करणार आहे, दाखवण्यापुरतेच करणार आहे. थोडंसं तूप घेतलं आहे, तुपात थोडं तूप गरम झालं की आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मी आता पूर्ण एक वाटी होईल हे पाऊण वाटी बेसन आणि पाव वरचा जो भाग आहे तो मी रवा घालणार आहे, म्हणजे बरोबर रवा पाऊण वाटी आणि पाव वाटी मी रवा घालणार आहे.
याचे मी मोदक करणार आहे, बेसनचे मोदक करणार आहे. भाजून घ्यायचं, थोडासा लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं तुपामध्ये बेसन. जर डाळ दळलेली असेल गिरणीवरनं, मिक्सरवर तर डाळ नाही दळली जात, तरी आपण किती प्रयत्न केला तरी चांगली दळली नाही जात. जर दळून आणली ना जास्त डाळ, तर त्याचे जर केलं ना हे मोदक तर खूप छान लागतात, खूप म्हणजे खूपच भारी लागतात. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करते. इकडे भात पण शिजलेला आहे आणि आता हे मोदक पण आपले तयार होतील. थोडंसं लालसर कलर येईपर्यंत भाजायचं. थोडा कलर यायला लागला की थोडं आणखीन तूप घालते मी आणि रवा घालायचा. रवा आधी नाही घालायचा, बेसन भाजायला थोडा वेळ लागतो म्हणून नंतर घालायचा रवा. थोडं आणखीन तूप लागलं त्यामुळे थोडं तूप 2 चमचे आणखीन घालून घेतलं. काय झालं मी सांगू का तुम्हाला, आता मी ना काय केलं माहिती आहे का, थोडा गॅस ना मोठा केला आणि माझं ना दुसरीकडे काहीतरी करायला गेले, तोपर्यंत इकडे ना बेसन करपून गेलं माझं. पण एक गोष्ट झाली चांगली की त्याच्यात रवा टाकला थोडा पाववाटी, त्यामुळे तो त्याचा कलर त्याचा बदलून गेला बेसनचा परत. त्यामुळे आता मी घाबरले होते, माझी रेसिपी आता काय करणार माझं, खूप घाबरले होती मी. पण चला रव्याने आता इतकं छान खमंग वास सुटला बेसन आणि रव्याचा. याच्यामध्ये गरम दूध घालायचं आहे आपल्याला. बेसन छान भाजून झालेलं आहे आणि मी केशरी कलर यावा म्हणून मोदकांना म्हणून थोडासा फूड कलर घातला, अगदी पाव चमचा साखरेमध्येच घालून घेतलेला आहे. आता दूध गरम केलेलं घालते, जास्त नाही घालायचं, जेवढं गरज आहे तेवढंच घालायचं. चांगलं बेसन आणि हे रवा फुलला चांगला की साखर घालायची आपल्याला, कलर घातलेली साखर घालायची, छान कलर येईल मोदकांना. चांगलं हलवून घ्यायचं. जर लागलं तर थोडंसं दूध ओतायचं, थोडंसं लागतं म्हणून मी ओतते, अगदी थोडंसं. हे मोदक करण्यासाठी आपलं सारण तयार झालेलं आहे. तर गॅस पण बंद करते मी. इकडे भात पण शिजलेला आहे, भाताचा गॅस मी बंद केलेला आहे. मोदकाचा कलर बघा किती सुंदर आला. अशा पद्धतीने सारण झालेलं आहे. बेसन रवा लाडू मोदक आहेत, लाडू पण करू शकतो छोटासा, म्हणजे आकार बदलला की नाव बदलतं. मी आता करून घेते, तुम्हाला दाखवते मी मोदक करताना. तर साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं बोटाने, आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, सगळीकडे लावून घ्यायचं आहे तिन्ही साईडला. आणि असं थोडंसं भरायचं आहे आपल्याला, असं प्रेस करायचं आहे.
दुसऱ्या साईडला पण सगळ्या तिन्ही साईडला भरून घ्यायचं सारण हे. आणि हे आपल्याला या पद्धतीने करायचं आहे. साईडचं सगळं काढून टाकायचं आहे. खालून पण थोडंसं असं हे करायचं आहे, लॉक करायचं आहे आपल्याला हे. खालून पण भरून घ्यायचं चांगलं, म्हणजे मोदक आपला छान तयार होईल. बघू शकता तुम्ही, सगळं झालेलं आहे. आता हे काढायचं आहे आपल्याला, लॉक खोलायचं आहे आणि सुंदर असा मोदक भेटणार आहे आपल्याला. बघू शकता, बघा किती सुंदर मोदक तयार झाला. आता एक काजू ठेवायचा ह्याच्यात आणि सारण भरायचं आहे. सगळीकडे वरचे जे हे आहेत ना, असे वरती मोदकाचा जो आकार येतो ना तिथे पण भरायचं, नाही तर ते टोक छान दिसणार नाही, म्हणून वरपर्यंत सारण भरायचं आहे आपल्याला. अगदी छान गच्च भरायचं आहे त्या पद्धतीने. हे लॉक नाही केलं तरी चालू शकतंय असं मला वाटतंय. असं बोटांमध्ये पकडलं तरी होऊन जाते काम. आणि खालून पण छान असं दाबून दाबून भरायचं. लॉक केलं की कसं निसटायचा प्रश्न नाही, नाहीतर आपली मेहनत वाया जायची, म्हणून लॉक करायचं. जर नसेल करायचं तर हातामध्ये घट्ट पकडून ठेवावं लागेल. हे बघा किती सुंदर मोदक तयार झालाय. अशा पद्धतीने सगळे मोदक तयार करून घेते मी आता. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेत मोदक, खूप छान दिसत आहेत. गणपती बाप्पा एकदम प्रसन्न होणार आहेत मोदक बघून. तुम्ही बघू शकता किती भारी वाटतात. मला तर एवढा आनंद झाला मी सांगू शकत नाही मोदकांना बघून, माहिती आहे काय. तसाच आनंद मला पण होऊ देत. बाप्पा पण खुश होणार आहेत आपल्या सगळ्यांवरच. खूप सुंदर मोदक झालेले आहेत. एका वाटीमध्ये एवढेच मोदक झालेले आहेत. डाळीला फोडणी घालण्यासाठी थोडीशी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं. फोडणीमध्ये कोथिंबीर घालायची, छान स्वाद येतो. आपल्याला लसूण नाही घालायचा आहे. कढीपत्ता घालायचा आहे.
थोडा कलर बदलला कढीपत्त्याचा. ही फोडणी आपल्याला डाळीवर घालायची आहे. आता तुमच्याकडे सुकी मिरची असेल तर घालू शकता तुम्ही. मी ओली मिरची आधी घातलेलीच आहे म्हणून मी घालत नाही आहे. आता गॅस बंद करते आणि ही फोडणी मी डाळीवर होते. आता थोडं मीठ घालून घेते, मीठ घालायचं राहिलंय. गरम पाणी याच्यामध्येच केलं, ज्याच्यामध्ये फोडणी केली होती त्याच्यातच गरम पाणी करायला ठेवलं होतं. थोडीशी डाळ गरम करायची म्हणजे त्याची चव बदलणार नाही. आपल्याला बटाट्याची भाजी करायची आहे, जी पातळ काप करून करतो ना ती करायची आहे. त्यासाठी जिरं घातले, थोडं मोहरी घातले, कढीपत्ता गॅस बारीक करायचा नाही तर करपून जाईल थोडं. तडतड आवाज आला, कोथिंबीर घालायचे. कोथिंबीर हातानेच घालते मी आता. हाताने घालण्यात पण मजा असते की गडबडीत आपण जेव्हा करतो तेव्हा. लाल तिखट, हळद, हिंग घातले मी, हळद बोलली, हळद, हिंग, गरम मसाला घालायचा थोडासा आणि हे सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ घालायचं आहे चवीनुसार. छान परतून घ्यायची आपल्याला भाजी. मग मला जेव्हा असं दाखवायचं असतं ना काही भांड्यामधलं कोणताही पदार्थ दाखवायचं असतं तर मला ट्रायपॉड हातात घ्यायला लागतो. छान परतून घ्यायची आणि झाकण ठेवायचं परतल्यानंतर, आणि नंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला. बटाट्याची काचऱ्यांची भाजी केलेली आहे, ती छान शिजलेली आहे. वाफेवर शिजतात बटाटे पातळ कापल्यामुळे. थोडंसं शेंगदाण्याचा कूट घातला आहे, अगदी दोन चमचे घातला आहे, जे आपले छोटे चमचे असतात ते. आणि बटाटे शिजलेले आहेत त्यामुळे मी आता गॅस बंद करते. किती छान भाजी झाली तुम्ही बघू शकता. बघा खूप छान चविष्ट भाजी लागते आणि पटकन आयत्या वेळेला होत असते. आपण गणपती जेव्हा बसतात आपल्या घरात येऊन तेव्हा आपण खूप गडबडीत असतो, त्यामुळे आपण पटकन शिजणाऱ्याच भाज्या करतो नैवेद्यासाठी. आणि नैवेद्य सकाळचा लवकर पाहिजे असतो. आरती झाली की नैवेद्य गणपती बाप्पाला आपण दाखवतोच लगेच. 12च्या आत नैवेद्य आपण दाखवतोच गणपतीला, जास्त उशीर नाही करत, कारण बाप्पा एक तर आपल्या वर्षातनं एकदा गणपती बाप्पा आपल्या घरात येत असतो, त्यामुळे 12च्या आधीच नैवेद्य दाखवायचा शक्यतो. जर समजा उशीर झाला तर बाप्पा आपल्याला समजून घेतच की.
सगळा स्वयंपाक करून झालेला आहे. इथे डाळ आहे, भाजी आहे, भात आहे, मोदक आहे, चपाती आहे, पापड आहे. आता मी नैवेद्याचं ताट तयार करते. तुम्ही बघू शकता, नैवेद्याचं ताट तयार करून घेतलेलं आहे. एकदम सात्विक जेवण आहे, अगदी सागर संगीत जेवण नाही आहे हे. एकदम सिंपल जेवण बनवलेलं आहे. कांदा लसूण घातलेला नाही, बिलकुल नाही. आणि पटकन होणारा स्वयंपाक आहे हा. सगळ्या ह्या भाज्या आहेत, दोडका वगैरे, बटाटा आहे, पटकन शिजणाऱ्या भाज्या आहेत, त्यामुळे स्वयंपाक पटकन होतो. जर हे तुम्हाला सात्विक जर नैवेद्याचं ताट गौरी गणपती स्पेशल जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काळजी घ्या. सगळ्यांना गणपती बाप्पा सुखात आनंदात ठेवू देत.